माझी स्किन टाईप ड्राय आहे, मी कोणते Products वापरू? असे भरपूर जण मला कमेंट्स करतात आणि भरपूर सारे प्रॉडक्ट रेकमेंडेशन्ससुद्धा मला विचारतात की प्रणोती, कोणता फेस वॉश यूज करू, काय काळजी घ्यायची, कोणता मॉइश्चरायझर लावू किंवा कोणता toner लावू, हे तुम्ही बरेच जण मला कमेंट करत असता. तर आज खास हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये कोरडी त्वचा जर तुमची असेल, dry skin टाईप जर तुमची असेल, तर तुम्ही तुमच्या चेहऱ्याची निगा कशी राखू शकता, कोणते Products तुमच्यासाठी चांगले आहेत, कोणते तुम्ही यूज करू शकता, हे सगळे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि त्याचबरोबर जे पण Products मी तुम्हाला रेकमेंड करते आहे त्या सगळ्या प्रॉडक्ट्सची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही तुमच्यासाठी तो विकतसुद्धा घेऊ शकता. तर चला आता आपण जास्त वेळ वाया घालवायला नको, व्हिडिओ स्टार्ट करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटला नवीन सबस्क्रायबर्सना शाउटआउटसुद्धा देणार आहे. तर चला let's start the video. नमस्कार मंडळी and welcome back to my YouTube channel Shine with Pranoti. आणि जर पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता जर तुमची स्किन टाईप ही ड्राय असेल तर एक गोष्ट लक्ष द्या की तुमच्या स्किनमध्ये ऑलरेडी ऑइल सिक्रेशन हे खूप कमी आहे आणि त्यामुळे स्किन जी आहे ती ड्राय होत आहे. पण अशा वेळेस जर तुम्ही चुकीचे Products सिलेक्ट केला तर ते तुमच्या स्किनला अजून जास्त ड्राय करू शकतात आणि अगेन प्रॉब्लेम जे आहे ते खूप जास्त सिव्हिअर होऊन जाते. त्यामुळे Products हे व्यवस्थित सिलेक्ट करायचं. आणि त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये जो आपला बेसिक स्किन केअर रुटीन असतो, मी खूप hi fi skin care follow करा हे म्हणत नाही आहे, पण जे बेसिक आहे cleansing, toning, moisturising and sunscreen हे जे आपण फॉलो करतो ह्याच्यामध्ये जर तुम्ही प्रॉडक्ट व्यवस्थित सिलेक्ट केले, तुमच्या स्किन टाईपप्रमाणे जर तुम्ही सिलेक्ट केला तर तुमची स्किन जी आहे ते अजून जास्त बेटर होऊन जाईल. त्यामुळे आज कोणता क्लेन्झर, कोणता toner काय वापरायचा आहे ते सगळं आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपण फेसवरती काय लावतो? Face wash. स्वच्छ करण्यासाठी सगळ्यात आधी आपण फेस वॉश वापरतो. आणि आता फेस वॉश आजकाल असे आलेले आहेत की जे तुमच्या स्किनला म्हणजे डर्ट वगैरे तर काढतेच, पण त्याचबरोबर स्किन जी आहे ती ड्राय आउट होऊन जाते. म्हणजे अगदी ज्यांची स्किन टाईप नॉर्मल आहे त्यांनीसुद्धा जेव्हा फेस वॉश करतात, फेस वॉश झाल्यानंतर स्किन ड्राय वाटायला लागते आणि त्यामुळे आपल्याला मॉइश्चरायझरसुद्धा अप्लाय करायला लागतो. पण specifically if you have dry skin आणि जर तुम्ही असे फेस वॉश वापरत असाल तर एक्स्ट्रीम ड्रायनेस तुमच्या फेसवरती येऊ शकतो. त्यामुळे आता तुम्ही काय करू शकता, instead of using a face wash go for a mild cleanser. आणि आता जे पण तुम्ही Products यूज करणार आहेत डेफिनेटली ते माइल्ड असायला पाहिजेत, त्याच्यामध्ये जास्त केमिकल्स नको आणि माइल्ड फेस वॉश वगैरे तुम्ही यूज करू शकता. आता सगळ्यात best face wash for dry skin right now मी जे बजेटमध्ये वापरलेलं आहे, आता माझी स्किन टाईप ही नॉर्मल आहे पण फॉर टाईम बिंग ड्रायसुद्धा होते आणि फॉर टाईम बिंग ऑइलीसुद्धा होते, पण most of the time normal आहे. पण मी ड्राय स्किनचे पण Products यूज केलेले आहेत आणि ऑइली स्किनसाठी पण मी चेंजेस करत असते माझ्या प्रॉडक्ट्समध्ये.
तर जेव्हा माझी स्किन ड्राय होती तेव्हा मी हा सेटाफिलचा जेंटल क्लिन्झर वापरला होता आणि अजूनही वापरते. ठीक आहे, I still have it, let me just show. माझ्याकडे अजूनही हा क्लेन्झर आहे. हा जेंटल आहे, भरपूर जेंटल आहे. Skin cleanser dry to normal आणि सेन्सिटिव्ह स्किन असेल तरीसुद्धा तुम्ही तो वापरू शकता. तर हा खूप चांगला आहे. अजिबात फेस वॉश करताना जसं आपल्याला जास्त फोम येतो तसं काहीही होत नाही. हा खूप जेंटल आहे आणि dry skin टाईपसाठी बेस्ट आहे. तर तुमची जर स्किन टाईप ड्राय असेल तर definitely you can try this Cetaphilचा gentle skin cleanser. आणि आता ह्याची MRP 399 रुपये आहे. Again it's very budget friendly, जास्त एक्सपेन्सिव्ह नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये छोटी, मोठी, एकदम मोठी हे सगळे बॉटल्स येतात आणि हे मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा खूप इझिली मिळून जातं. तर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं नसेल तर तुम्ही मेडिकल स्टोअरमध्ये जाऊनसुद्धा स्वतः सिलेक्ट करू शकता. सगळ्यात आधी छोटी बॉटल घ्या, ट्राय करा. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही ह्याच्यातले जे मोठे व्हर्जन्स आहेत ते सुद्धा मागवू शकता. तर हा सुद्धा हे खूप चांगला क्लेन्झर आहे. आणि आता अजून एक फेस वॉश मी रिसेंटली यूज करायला चालू केलेली आहे, तो आहे हा निव्याचा फेस वॉश. ठीक आहे, हा मिल्क डिलाईट आहे, म्हणजे दुधापासूनचा झालेला हा फेस वॉश आहे. आणि हा जेव्हा मी यूज करते तर हा लिटरली क्रीम असल्यासारखा आहे. म्हणजे फेस वॉश करताना असं वाटतं की तुम्ही क्रीमच लावत आहे फेसला. त्यामुळे हा ड्राय स्किनसाठी पण सूट होईल असा I would suggest की हा ड्राय स्किनसाठी पण सूट होईल. तर हा सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. Either you can go for this Cetaphil cleanser or you can try this Niviaचा milk delight version. आणि ह्याची MRP आहे 230 रुपये. तर ह्याच्यापैकी तुम्ही कोणतंही ट्राय करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचे लिंक्स मी दिलेले आहेत. आता फेस वॉश झाल्यानंतर आपण काय यूज करतो? toner. आता toner तुम्ही म्हणणार की माझी स्किन टाईप ड्राय आहे तर मी यूज करू का किंवा नाही केलं तर चालेल का? तर toner जर तुम्हाला स्किप करायचा असेल तर तुम्ही स्किप करू शकता. पण टोनर्समध्ये सुद्धा आजकाल भरपूर सारे हायड्रेटिंग टोनर्स येतात जे ॲक्च्युली स्किनसाठी खूप चांगले असतात, ते तुम्ही ट्राय करू शकता. आणि स्पेसिफिकली टोनरमध्ये जे राईस वॉटर टोनर्स असतात ते ड्राय स्किनसाठी खूप चांगले आहेत. ठीक आहे, सो जर तुम्हाला एक toner चांगला हवा असेल तर तुम्ही हा डॉट अँड कीचा राईस वॉटर toner तुम्ही ट्राय करू शकता. हा हायड्रेटिंग toner आहे, स्किनला तुमच्या ड्राय करणार नाही आणि त्याचबरोबर टोनरचं कामसुद्धा खूप चांगला करेल, त्यामुळे तुम्ही ह्याला ट्राय करू शकता. आणि हा जो toner आहे हा अराउंड 320-330पर्यंत हा toner तुम्हाला भेटून जाईल. पण जर तुम्हाला ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं नसेल आणि काही ऑप्शन दुसरा हवा असेल तर तुम्ही रोज वॉटरसुद्धा यूज करू शकता. जे गुलाबाचं पाणी असतं ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. रोज वॉटर खूप इझिली अवेलेबल असतं, मार्केटमध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा मिळवू शकता. लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर तुम्ही हा toner यूज करू शकता or else you can use even rose water. तर हा डॉट अँड कीचा राईस वॉटर हायड्रेटिंग toner हा खूप चांगला आहे, हा तुम्ही ट्राय करू शकता. आता स्किन केअरमधला तिसरा प्रॉडक्ट जे आपण लावतो तो म्हणजे मॉइश्चरायझर. आणि ज्यांची स्किन टाईप ड्राय आहे त्यांनी मॉइश्चरायझर अजिबात स्किप करायचं नाही. म्हणजे ऑइली असेल तर तुम्हाला कधी लावायचं नसेल मॉइश्चरायझर, लावू नका, पण dry skin टाईप असेल तर you have to swear by this moisturizers, कारण मॉइश्चरायझर नाही लावला तर अगेन तुमची स्किन खूप जास्त ड्राय दिसते. आणि मॉइश्चरायझर एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या स्किनला सगळ्यात जास्त हायड्रेशन देते, त्यामुळं मॉइश्चरायझर हे कधीही स्किप करायचं नाही. आणि आता ड्राय स्किनसाठी भरपूर सारे ऑप्शन्स आहेत मॉइश्चरायझर्समध्ये, पण त्यामधला जो मी पर्सनली वापरलेला आहे आणि पर्सनली माझा जो फेवरेट आहे तो आहे हा वेनुशिया मॅक्स. हा डॉक्टर रेड्डीचा वेनुशिया मॅक्स हा मॉइश्चरायझर आहे. ट्रस्ट मी, हा मॉइश्चरायझर मी कमीत कमी 10 वर्षे मी हा यूज केलेला आहे आणि माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये मी इतक्या जणांना हा रेकमेंड केलेला आहे and they have come back saying की यार प्रणोती, खूप मस्त होता मॉइश्चरायझर आणि आम्ही आता ते यूजसुद्धा करत आहे. तर ह्या मॉइश्चरायझरमध्ये तुम्हाला क्रीम बेससुद्धा मिळून जाईल किंवा लोशनमध्ये हवा असेल तर लोशनसुद्धा मिळून जाईल. तर हे तुम्ही ट्राय करू शकता, खूप मस्त आहे. ट्रस्ट मी, माझी गॅरंटी आहे तुम्हाला मॉइश्चरायझर खूप आवडेल. त्याचासुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता क्रीम मागवायचं आहे की लोशन मागवायचं आहे हे तुम्ही डिसाईड करू शकता. लोशन जे आहे ते क्रीमपेक्षा थोडंसं पातळ असतं, लावायला इझी होऊन जातो, पण जे क्रीम्स असतात ते खूप जास्त हायड्रेटिंग असतात ॲज कम्पेअर टू लोशन. त्यामुळं तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मागवू शकता. तर हे खूप मस्त मॉइश्चरायझर आहे, तर definitely give this a try आणि तुम्ही नंतर मला थँक्यूसुद्धा म्हणशील. आणि अजून एक जर तुम्हाला ऑप्शन हवा असेल तर निव्याचा मॉइश्चरायझरसुद्धा खूप चांगला आहे ड्राय स्किनसाठी आणि ह्याच्यामध्ये स्पेसिफिकली जो एक्स्ट्रीम थिकवाला मॉइश्चरायझर येतो तो पण खूप चांगला आहे ड्राय स्किनसाठी आणि त्याचा मॉइश्चर जो आहे तो खूप वेळसाठी टिकूनसुद्धा असतो. You can either go for Venusia Max or you can even try Nivia. तर वेनुशिया माझा पर्सनली फेवरेट आहे कारण मी खूप वर्ष यूज केलेली आहे. ट्रस्ट मी, लिटरली 10 म्हणजे मिनिमम 10 वर्ष तर मी यूज केलेले आहे. त्या 10 वर्षामध्ये मी कधी दुसरं मॉइश्चरायझरकडे बघितलंसुद्धा नाही, कारण तोच मी यूज करत होते. आणि ever since now I started my YouTube channel, experiment करण्याच्या हिशोबाने मी आता भरपूर सारे मॉइश्चरायझर ट्राय करते. पण जेव्हा माझा यूट्यूब चॅनल नव्हता तेव्हा मी एकाच मॉइश्चरायझरला स्टिक होते आणि तो होता तो विनुशियाचा मॉइश्चरायझर. तर डेफिनेटली ट्राय करा. आता आपलं क्लेन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझर हे झालेलं आहे आणि त्यानंतर आपण काय लावतो? सनस्क्रीन. आता जसं मॉइश्चरायझर स्किप करायचं नसतो तसंच सनस्क्रीनसुद्धा अजिबात स्किप करायचं नाही, specifically if you have dry skin type. म्हणजे सनस्क्रीन तर तसंही सगळ्यांनीच लावायला पाहिजे, पण dry skin टाईप असेल तर अजिबात त्याला मिस करू नका, कारण खूप गरजेचं आहे सनस्क्रीन लावणं. आणि आता सनस्क्रीनमध्ये सुद्धा जे हायड्रेटिंग सनस्क्रीन्स असतात ते ड्राय स्किनसाठी खूप चांगले असतात. आता मार्केटमध्ये भरपूर सारे जेल बेस मिळतात, मॅट फिनिशवाले मिळतात, पण ते ड्राय स्किनसाठी जास्त चांगले सूट होत नाहीत. तर तुम्ही काय करू शकता, जे हायड्रेटिंग असतात ते सनस्क्रीन वापरायचं. तर जो आत्तापर्यंत मी यूज केला आहे सनस्क्रीन, त्याच्यातला सगळ्यात बेस्ट सनस्क्रीन जो मला आवडला होता तो म्हणजे हा ॲक्वालॉजिकाचा सनस्क्रीन. हा ॲक्च्युली चालतो सगळ्या स्किन टाईपसाठी, पण हा क्रीमी फॉर्मॅट आहे याचा, खूप इझिली ब्लेंड होऊन जातं आणि त्याचबरोबर हेवीसुद्धा वाटत नाही, लाईट वेट आहे पण क्रीम बेसमध्ये आहे, त्यामुळं ड्राय स्किनसाठी खूप चांगला आहे. प्लस ह्याचा SPF फॅक्टरसुद्धा खूप चांगला आहे आणि हा तुम्हाला अराउंड 394 रुपीजपर्यंत तुम्हाला हा भेटून जाईल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, डेफिनेटली हा नक्की ट्राय करा. आणि अजून जर तुम्हाला एक ऑप्शन हवा असेल तर तुम्ही न्यूट्रिजिनाचा सनस्क्रीन हा सुद्धा वापरू शकता. हा सुद्धा खूप हायड्रेटिंग आहे, ड्राय स्किनसाठी खूप चांगला आहे. Again SPF factor is very good आणि प्लस ह्याचा रेट जो आहे हा तुम्हाला अराउंड 550पर्यंत तुम्हाला हा भेटून जाईल. तर ह्यापैकी कोणताही तुम्ही प्रॉडक्ट ट्राय करू शकता. डेफिनेटली सगळ्या प्रॉडक्टचा लिंक जो आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि जर तुमचा स्किन टाईप ड्राय असेल आणि तुम्हाला स्किन केअरचे सगळे प्रॉडक्ट्स आता नव्याने मागवायचं असेल तर डेफिनेटली मी जे प्रॉडक्ट्स सांगितले नक्की ट्राय करून बघा. अँड do come back सांगण्यासाठी की तुम्हाला हे प्रॉडक्ट्स कसे वाटले, तुमच्या स्किनवरती कसं वाटत आहेत, कारण हे पर्सनली मी सगळे ट्राय केलेले प्रॉडक्ट्स आहेत. तर सो I hope तुम्हाला हे वर्क करणार आहे, डेफिनेटली ट्राय करा. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल. आणि इतके जण जे मला कमेंट करत असतात की प्रणोती प्लीज प्रॉडक्ट सांग, प्रॉडक्ट सांग, तर आज म्हणून त्यासाठी आज मी स्पेसिफिकली हा प्रॉडक्ट रिव्ह्यूसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता मला माहिती आहे बरेच जण मला ऑइली स्किनसाठी विचारणार आहे, तर don't worry, me oily स्किनसाठी स्किन केअरचे प्रॉडक्टचा व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहे. So don't worry if you have oily skin type. आणि आता बरेच जण म्हणतील की मेकअपमध्ये कोणते प्रॉडक्ट्स वापरायचे ड्राय स्किनसाठी, तर ऑलरेडी माझ्या चॅनलवरती ड्राय स्किनसाठी मेकअप लुक मी क्रिएट केला होता, तो व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही नक्कीच चेक करा, तुम्हाला आय टॅबमध्ये मिळून जाईल. ऑर एल्स तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ॲक्च्युली जर तुम्ही माझ्या चॅनलवरती गेला ना तुम्हाला भरपूर सारे हेल्पफुल व्हिडिओज मिळून जातील. आणि तर ते चेक केला नसाल तर नक्की चेक करा. आणि जे आता सबस्क्रायबर शाउटआउटचे नेम आहेत ते मी क्विकली घेणार आहे. सो भरपूर सारे नवीन सबस्क्रायबर्स आहेत. So first of all let me thank you all guys, thank you so much for being a part of this family. आणि तुम्ही रिसेंटली माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला होता, तर तुम्हाला देखील वाटत असेल गाईज की मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर काही व्हिडिओ रिक्वेस्ट असेल तर ते सुद्धा लिहा. सो जे माझे न्यू सबस्क्रायबर्स आहेत, thank you so much Sonali, Aruna, thank you so much Jyoti, thank you so much Kajal, Netra, thank you so much Nisha, thank you so much Uma, thank you so much Sumaiya, Jyoti, Jayashree, thank you so much मेघना, Manda and Vaishali and Aparna and Vidya. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.